नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी निलेश सर आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आशा स्वयंसेविकाताई तसेच गटप्रवर्तकताई यांचे जे काही सप्टेंबर महिन्याचे जे काही मानधन आहे ते मानधन हे वितरित करण्यासाठीचा हा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR हा आला आहे. नेमकी GR शासन निर्णय हा काय तो सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जरा वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. संपूर्ण अपडेट, संपूर्ण GR हा पाहूयात. केंद्र पुरस्कृत राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत सन 2025 ते 26 या आर्थिक वर्षामध्ये लेखाशीर्ष 2210 H015 31 सहाय्यक अनुदाने वेतनेतर अंतर्गत अर्थसंकल्पीय तरतूद व पुरवणी मागणीमधून आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक यांना सप्टेंबर 2025 या महिन्याचे मानधन रुपये 84,11,86,000 एवढा निधी हा वितरित करण्यास शासन मान्यता देण्याबाबतचा हा जो काय आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता, महाराष्ट्र शासन सार्वजनिक आरोग्य विभाग यातर्फे हा GR आला आहे. या ठिकाणी आपण शासन निर्णय क्रमांक पाहू शकता. शासन निर्णय क्रमांक पुरवणी मागणी 3525 / प्रत क्रमांक 281 / NHM संकीर्ण क्रमांक 1292600 असा आहे. चला तर जरा वेळ न घालवता याबद्दलचे आपण संपूर्ण अपडेट पाहूयात. सर्वप्रथम मित्रांनो, आपण प्रस्तावना पाहूयात. प्रस्तावना. राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत राज्यात आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक कार्यरत आहेत. केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचना, निकष व दराप्रमाणे राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत प्रकल्प अंमलबजावणी आराखड्यात मंजूर करण्यात आलेल्या अनुदानातून आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक यांना राष्ट्रीय आरोग्य अभियानात नेमून दिलेल्या सेवांकरिता केंद्र शासनाने निर्धारित केल्याप्रमाणे प्रोत्साहनात्मक मोबदला दिला जातो. तथापि राष्ट्रीय आरोग्य अभियान कार्यक्रम व इतर राष्ट्रीय आरोग्य विषयक कार्यक्रमाच्या अंमलबजावणीत आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक यांना सन 2025 ते 26 या आर्थिक वर्षात अर्थसंकल्पीय निधी 328,68,00,000 व सन 2025 ते 26च्या पावसाळी अधिवेशनामध्ये पुरवणी मागणी मंजूर करून 337,06,25,000 असे एकूण 965,74,25,000 इतके अनुदान मंजूर झाले आहे. माहे एप्रिल 2025 ते ऑगस्ट 2025 या कालावधीतील रुपये 378,46,43,000 एवढे अनुदान वितरित करण्यात आले आहे. आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक यांना माहे सप्टेंबर 2025 या कालावधीचे मानधन अदा करण्यासाठी वाचा क्रमांक 11 येथील सहसंचालक राष्ट्रीय आरोग्य अभियान मुंबई यांनी त्यांच्या दिनांक 16/9/2025 रोजीच्या पत्रान्वये प्रस्ताव सादर केला आहे. या अनुषंगाने वित्त विभागाने आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक यांचे माहे ऑगस्ट 2025 ते मार्च 2026 या कालावधीचे मानधन मासिक तत्वावर अदा करण्यासाठी रुपये 640 कोटी 87 लाख 7 हजार इतके अनुदान वितरित करण्यास मान्यता दिली आहे. त्या अनुषंगाने आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक यांचे माहे सप्टेंबर 2025चे मानधन वितरित करण्याची बाबी शासनाच्या विचाराधीन होती. मित्रांनो, ही फक्त आपण प्रस्तावना पाहिली होती. ॲक्च्युअलमध्ये जो काही शासन निर्णय आहे तो आता आपण जाणून घेऊयात. पण तत्पूर्वी मी तुम्हाला सांगू इच्छितो की हे तुम्हाला जर काही या GRची जर का PDF जर का हवी असेल तर आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिली आहे, तिथून तुम्ही सविस्तर PDF याबद्दलची डाउनलोडही करू शकता. चला तर जरा वेळ न घालवता आपण संपूर्ण अपडेट, संपूर्ण GR आज जाणून घेऊयात. शासन निर्णय राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक यांना मोबदला अदा करण्यासाठी सन 2025 ते 26 या आर्थिक वर्षामध्ये अर्थसंकल्पीय अंदाज 328 कोटी 68 लाख व सन 2025 ते 26च्या पावसाळी अधिवेशनात पूरक मागणीद्वारे मंजूर 337 कोटी 6 लाख 25 हजार असे एकूण 965 कोटी 74 लाख 25 हजार इतकी तरतूद अर्थसंकल्पीय केलेली आहे. सदर अर्थसंकल्पीय तरतुदीमधून माहे ऑगस्ट 2025 पर्यंतचे मानधन रुपये 378 कोटी 46 लाख 43 हजार इतका निधी अदा करण्यात आला आहे. तसेच सन 2025 ते 26 या आर्थिक वर्षातील मंजूर अर्थसंकल्पीय तरतूद व पावसाळी अधिवेशनातील पुरवणी मागणीद्वारे मंजूर तरतुदीमधून आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक यांना माहे ऑगस्ट 2025 ते मार्च 2026 या कालावधीचे मानधन रुपये 640 कोटी 87 लाख 7 हजार इतका निधी लेखाशीर्ष 2210 H015 मधून मासिक तत्वावर अदा करण्यासाठी वित्त व नियोजन विभागाने मान्यताही देण्यात आलेली आहे. म्हणजेच मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की माहे ऑगस्ट 2025 ते मार्च 2026 या कालावधीचे जे काही मानधन आहे ते अदा करण्याकरिता जे काही 640 कोटी 87 लाख 7 हजार एवढा जो काही निधी आहे तो लेखाशीर्ष 2210 H015 मधून हा मासिक तत्वावर अदा करण्यासाठी वित्त विभागाने व नियोजन विभागाने मान्यताही दिलेली आहे. चला तर याबद्दलचे आणखी अपडेट आपण जाणून घेऊयात. त्यास अनुसरून आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक यांना माहे सप्टेंबर 2025चे मानधन रुपये 84 कोटी 18 लाख 86 हजार इतका निधी वितरित करण्यास या शासन निर्णयाद्वारे मान्यताही देण्यात येत आहे. म्हणजेच मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की जे काही आपल्या आशा स्वयंसेविका ताई असणार आहेत तसेच गटप्रवर्तक ताई जे काही असणार आहेत त्यांचे माहे सप्टेंबर 2025चे मानधन हे अदा करण्यासाठी जी काही एकूण मान्यताही देण्यात आलेली आहे ती म्हणजे की 84 कोटी 18 लाख 86 हजार इतका जो काही निधी आहे तो या शासन मान्यतानुसार हा वितरित हा केल्या जाणार आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता की उपरोक्त अनुदानासाठी प्रशासकीय अधिकारी आरोग्य सेवा आयुक्तालय मुंबई यांना आहरण व संवितरण अधिकारी म्हणून घोषित करण्यात येत आहे. त्यांनी याबाबतचे देयक कोषागारात सादर करून विहित केलेल्या बाबींवर खर्च करण्यासाठी सदर रक्कम आयुक्त आरोग्य सेवा व तथा अभियान संचालक राष्ट्रीय आरोग्य अभियान राज्य आरोग्य सोसायटी यांच्याकडे सुपूर्द करावी. यासाठी सहसंचालक आरोग्य सेवा मुंबई यांना नियंत्रण अधिकारी म्हणून घोषित करण्यात येत आहे. चला तर मित्रांनो, या तक्त्यामध्ये आपण नेमकी निधी हा कसा वितरित केला जाणार आहे तो आपण पाहूया. त्यामध्ये तपशील, यामध्ये सर्वात पहिले जे काय आहे लेखा शीर्षक ते म्हणजे की R1 2210 वैद्यकीय सेवा व सार्वजनिक आरोग्य, 06 सार्वजनिक आरोग्य, 101 रोगप्रतिबंधक आणि नियंत्रक, 02 किमान गरजा कार्यक्रम, 0201 आशा स्वयंसेविका व आशा गटप्रवर्तक यांना प्रोत्साहन कार्यक्रम, 31 सहाय्यक अनुदाने वेतनेतर. यासाठी जे काही लेखा शीर्ष आहे ते म्हणजे की 2210 H015 असा आहे. त्यानंतर अर्थसंकल्पीय व पुरवणी मागणी तरतूद जी काय आहे 2025 ते 26 मधील ती म्हणजे की 965 कोटी 74 लाख 25 हजार एवढी आहे. आणि त्यापैकी जो काही राज्य हिस्सा जो काही वितरित केला जाणार आहे या शासन निर्णयाद्वारे तो म्हणजे की 84 कोटी 18 लाख 86 हजार एवढा जो काही निधी आहे तो या शासन निर्णयाद्वारे हा वितरित हा केला जाणार आहे. चला तर मित्रांनो, याबद्दलचे आणखी अपडेट आपण जाणून घेऊयात. वित्त विभागाच्या दिनांक 7/4/2025च्या शासन परिपत्रकासोबत जोडलेल्या परिशिष्टातील अनुक्रमांक 8 मधील मुद्दा क्रमांक 1 ते 10 मधील अटी व शर्यतींची पूर्तता केली असल्याचे कार्यक्रम प्रमुख संचालक वित्त व लेखा राष्ट्रीय आरोग्य अभियान मुंबई यांनी शासनास कळविले असून त्याबाबतचे प्रमाणपत्र सादर केले आहे. त्यामुळे सदरू प्रकरणी वित्त विभागाच्या दिनांक 7 एप्रिल 2025च्या शासन परिपत्रकाच्या परिशिष्टातील मुद्दा क्रमांक 1 ते 10 मधील अटींची पूर्तता झाली असल्याचे प्रमाणित करण्यात येत आहे. तसेच महाराष्ट्र शासन वित्त विभाग शासन निर्णय क्रमांक 2022/ प्रत क्रमांक 27/2022/ विनियम दिनांक 12/1/2023 मधील नमूद अटी व शर्यतींच्या अधीन राहून निधी वितरित करण्यात येत आहे. तसेच यापूर्वी वितरित केलेल्या निधीच्या अनुषंगाने राज्य आरोग्य सोसायटीच्या लेखापरीक्षणामध्ये कोणतेही गंभीर आक्षेप घेतले गेलेले नाही. तसेच सदर अनुदान बिनशर्त आहे. सदर शासन निर्णय नियोजन विभागाच्या अनौपचारिक संदर्भ क्रमांक 280/2025 दिनांक 22/8/2025 व वित्त विभागाच्या अनौपचारिक संदर्भ क्रमांक 612/2025 व्यय 13 दिनांक 11/9/2025 अन्वये प्राप्त झालेल्या सहमतीने निर्गमित करण्यात येत आहे.
तसेच सदर शासन निर्णय हा महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून याबद्दलचा जो काही संकेतांक आहे तो म्हणजे की 202509241145202017 असा आहे. म्हणजेच मित्रांनो, जर का तुम्हाला हा जो काही GR आहे तो क्रॉस चेक किंवा डाउनलोड हा जर का करायचा असेल तर ही जी काही आपली महाराष्ट्र शासनाची ऑफिशियल वेबसाईट आहे यावर जाऊन तुम्ही हा GR directly download करू शकता. करायला जमला नाही तरी काही हरकत नाही, आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक ही दिली आहे, तिथून तुम्ही सविस्तर PDF download करू शकता. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला हा जो काही GR आहे, शासन निर्णय आहे, हा सर्व समजलाच असेल आणि याबद्दलची जे काही नवीन अपडेट येत राहील ती नक्कीच मी तुमच्यापर्यंत पोहोचवत राहील. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असंच एक नवीन अपडेटेड GR घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.